आज या सरकारने सगळं बंद केलेलं आहे, शाळा बंद केलेली आहे, सर्व जाती धर्मात गरिबी आहे, मोठ्या मोठ्या महागड्या शाळेत आपण जाऊ शकत नाही, तिथली फी भरू शकत नाही. तेव्हा माझ्या महिलांना आणि माझ्या बंधूंना आग्रहाची सूचना आहे की आपण या सरकारला मतदान देऊ नये. याचसाठी मी इथं आलेली आहे. आणि मला आदरणीय शरद पवार साहेबांनी बोलवल्यामुळे मी तिथे गेली आहे आणि महाआघाडी सोबत आहे. आज गाडे साहेब आजारी आहेत, माझ्याच्यानी एवढं काम होणार नाही. गाडे साहेबा इथं त्यांच्या पायाला भिंगरीच होती, पण माझ्याच्यानी एवढं काम होणार नाही, परंतु तुमच्यासाठी हा मी प्राण असेपर्यंत तुमच्यासाठी झटत राहील. आम्हाला कशाची अपेक्षा नाही. मला या गावाने खूप काही दिलेलं आहे. त्या बाईनं माझं शेत धरणात गेलं आज, त्यामुळे मी आज इथे तुमच्या समोर उभी आहे. जर माझं शेत धरणात गेलं नसतं तर माझे साहेब फक्त जनतेची कामं, सामाजिक काम करत होते. आणि असं असताना मी समाज कल्याणमध्ये नोकरी करत होती आणि माझ्याजवळ काहीही नव्हतं. आज तुमच्यामुळे त्या बाईने मला शेत दिलं, ते शेत धरणात गेलं, सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या आपल्या रायपूरकर वासियांना, माझ्या महिलांना, माझ्या बंधू भगिनींना आणि मुलींना, कदाचित मुलींना माहीत नसेल पण माझ्या जुन्या लोकांना सगळ्यांना माहीत आहे. म्हणून मी तुम्हाला ही वेळ दिली आहे आणि त्याच्यामुळेच मी इथे म्हटलं काही का असेना, 14 एप्रिल जरी असेल तरी मला ह्या गावात गेलंच पाहिजे, कारण ह्या गावांनी मला भरभरून दिलेलं आहे. आणि आजही तुमच्यावर काही संकट आले किंवा काय आले, संकटाची मला किती संकट भोगले याची जाणीव मला आहे. तेव्हा आपल्यावर, आपल्या मुलांवर काही असेल तर मी तुमच्यासाठी औरंगाबादेत हजर आहे. माझे संपूर्ण कार्यकर्त्याची टीम इथं आहे आणि तेही तुमच्या तैनातीत आहे. पण मी एक सांगू इच्छिते, आज हे सरकार संविधान बदलायच्या मागे आहे. आपल्या बापांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलेलं आहे, आपले सगळे हक्क आणि कर्तव्य त्यामध्ये आहे. असं असताना हे सरकार जर बदलवत असेल तर आपलं ते कवच कुंडल आहे, आपला श्वास आहे. यासाठी आम्ही महाआघाडी सोबत युती केलेली आहे आणि इथे महाआघाडीचे उमेदवार खैरे आहेत, तेव्हा त्यांना तुम्ही वोटिंग करावं अशी माझी सूचना आहे. नाही तर आपलं संविधान बदललं तर तुम्हाला सांगते, आता ही शेवटची निवडणूक आहे 24ची, आणि आपल्याला जो अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे मतदानाचा, तो अधिकारी नाहीसा होणार आहे. तेव्हा समजून उमजून चौकस बुद्धीनं तुम्ही ह्या सगळ्यांना सांगा, गावागावात जा आणि महाविकास आघाडीला मदत करा, एवढीच तुम्हाला सूचना आहे. मला या गावाने भरभरून दिल्यामुळे मी इथे आलेली आहे आणि अनेक संकट पाहत असताना मला इथे या गावात मी जेव्हा मुगाच्या शेंगा डोक्यावर आणायची तेव्हा मला सगळे म्हणायचे की बाई, ही बाई शहरातली आहे ही, तेव्हा माझी जास्त ओळख नव्हती. परंतु जेव्हा गाठोडं डोक्यावर घ्यायची आणि माझ्या ट्रकमध्ये टाकायची तेव्हा सगळे मला म्हणायचे, बाई हे कसं काय? गाडेसाहेबावर संकट होतं, 302चं अनेक संकट गाडेसाहेबांनी पाहिलेले आहे, परंतु आम्ही कधी जुमानलं नाही. आणि ही शक्ती जर कोणी दिली असेल तर ही तथागताने आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेली आहे, लक्षात असू द्या. आणि त्यामुळेच आम्ही आज इथे तुमच्या समोर आहोत. माझ्या साहेबावर किती संकट होते. आज परभणीला जे काही मंदिर बांधायचे तर आपले जे SC लोक आहेत त्याचं बळी द्यायचा आणि मंदिर उभारायचे. गाडेसाहेब तिथे जायचे आणि तिथे जाऊन ते सगळं मंदिर कुदळीनं काढायला लावायचे आणि स्टॅच्यू काढायचे, म्हणजे जे काही बळी दिला ते काढायचे आणि शासनासमोर हे करायचे. नामांतरासाठी त्यांनी अथक प्रयत्न केलेले आहेत, म्हणून नामांतर झालेले आहे, म्हणून आज त्यांना नामांतर प्रणेते म्हटल्या जाते. आज तुम्हाला सांगते, मंत्रिमंडळात 6 महिने राहिले, परंतु त्यांनी या ST महामंडळाचं खाजगीकरण होऊ नये, मी हे त्यांच्या म्हणून सांगते, माझे कार्यकर्ते तुम्हाला सांगितले असते, परंतु जास्त वेळ नाही. तेव्हा जवळजवळ 20,000 जागा ऑनलाईन भरल्या. आता किती दिवस झाले? आज जवळजवळ 24 वर्ष झाले, हे 24वां वर्ष आहे. अजूनही अनेक मिनिस्टर होऊन गेले, परंतु कोणी आजही पर्यंत तिथे भरती नाही. STचं खाजगीकरण होणार होतं. माझ्या साहेबांनी जवळजवळ 1,500 कोटीचा फायदा करून दिला आणि ST म्हणे माझ्या गरीब लोकांची ST आहे, मी हे होऊ देणार नाही असं ठणकावून सांगणारा गंगाधर गाडे आज कधी खाणं पिणं व्यवस्थित मिळत नव्हतं आणि समाजासोबत राहिल्याने तेव्हा आपला समाज फार गरीब होता, कधी चटणी असेल कधी भाकर नसेल, असे असताना आपल्या समाजाचं काम करणं मोठं कठीण होतं. तरी त्या परिस्थितीत साहेबांनी जेव्हा हे काम हाती घेतलं, अगदी स्टुडंट लाईफ पासून हाती घेतलेलं आहे आणि ते सक्सेस करून दाखवलेलं आहे. परंतु आज त्यांची तब्येत बरी नाही म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनीच ही सुविधा म्हणजे बाईंनी हे काम करावं. मी सांगितलं त्यांना की माझ्याच्याने होणार नाही, कारण गाडेसाहेब आजारी आहेत, मला जमणार नाही, त्यांच्या सेवेत असते मी, परंतु काही का असेना तुम्ही हे सांभाळा म्हणून ही जिम्मेदारी माझ्याकडे आलेली आहे. म्हणून म्हणते की काही का असेना खारीचा वाटा थोडाफार का होईना मी उचलू शकते आणि तुम्हाला आवर्जून सांगू शकते, काही असेल काही झालं असेल तरी मी निळा झेंडा कधी सोडणार नाही.
लक्षात ठेवा, आज संविधानाच्या बाबतीत अनेक लोक बोलतात, मी बोलते म्हणून नाही, वकील जजेस बोलतात. आज सीतारामन बाईचे पती ते पण बोलू लागले की संविधानाला धोका आहे आणि संविधान आपलं कवच कुंडल आहे, लक्षात ठेवा. आज तुम्ही मला बोलवलं आणि मुलांचं काहीतरी इथे नवीन मुलांचं आहे, तिच्यासाठी मी 2001, आता तिने नाटिका सादर केली, तिचं नाव मला माहीत नाही, तिच्यासाठी मी 2001चं बक्षीस देते आणि हे इथेच मी जाहीर करते. आणि तुम्हाला कुठलीही काही अडचण आली, मी आज त्या 14 एप्रिलमुळे थोडीशी हे आहे, काळजीत आहे, कारण तिथे स्टेजची जरा मागे पुढे होत आहे म्हणून जास्त बोलता येणार नाही, परंतु मी तुम्हाला शब्द देते, तुम्हाला काहीही अडचण आली तरी माझं घर तुम्हाला उघडं आहे, माझी शाळा तुम्हाला उघडी आहे आणि माझे BEd वगैरे कॉलेज आहे. आज माझे तरुण भरकटत आहे. या सरकारने सगळंच बंद केलं आहे, गॅस महाग, बेरोजगारी, महागाई, इलेक्ट्रॉल बॉन्ड, काय काय या सरकारने केलेलं आहे. हे आपल्याला नको आहे, आपल्याला बदल हवा आहे आणि त्यासाठी तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करणे अगत्याचं आहे, तरच आपलं संविधान काही का असेना वाचेल. यांनी अनेक कामं केलेले आहेत, त्याची यादी माझ्या तरुण मुलांना माहिती आहे. माझे तरुण मुलं व्हॉट्सअप पाहतात, व्हॉट्सअपवर सगळी माहिती येते आहे. तेव्हा आपण घाबरून न जाता, एवढा मोठा महात्मा त्यांनी त्यावेळेस काय केलं असेल, एवढा मोठा महात्मा आपल्या सोबत असताना आपल्याला कशाची भीती आहे? लक्षात ठेवा, आपल्या केसालाही आपण निळा झेंडा सोडायचा नाही, आपल्या केसालाही धक्का लागणार नाही आणि संविधानाचं रक्षण तुम्हाला करायचं आहे. मी तुमच्या पाठीशी ह्या कुडीत प्राण असेपर्यंत तुमच्या साथीला आहे. पूर्ण माझं आपल्या रायपूरवासीकरांनी माझा सत्कार केला. मी गावागावातून आलेले सगळे माझे बंधू, माझ्या महिला भगिनी, त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. माझं कौतुक केल्याबद्दल, माझा सत्कार केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचा, पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचा. गाडे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गाडे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचा.
विजय असो.
माई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर सिद्धांत गाडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय माई अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी आपल्याला सांगत होत्या की आपली जी मुलं आहेत या मुलांना शिकवा. सोबतच.
संविधान की रक्षा करना है पहला फर्ज हमारा. जय भीम का गूंजेगा बेटे इस सारे जग में.